विश्वनाथ शिवराम एकंडे, मी ह्या वस्तीवरती राहतो. गावापासून अर्धा किलोमीटरवर वस्ती आहे. ती येण्यासाठी आम्हाला गुडघाभर चिखलामधून यावं लागत होतं. त्यासाठी आम्हाला बी एन सी खात्यातून हे रस्ता झालेला आहे. तर ह्या रस्त्याला अ, एक नंबर रस्ता करून घेतलेला आहे आणि गावातील विनाकारण काय मंडळी असतील किंवा इतर असतील, विनाकारण त्रास देत असतील अ, होत आहे. आणि हे रस्ता एकदम एक नंबर मजबूत करून घेतलेला आहे. आम्ही समोर उभारून अ, करून घेतलेला आहे.
अभिमन्यू शंकर आडसूळ.
काय सांगाल, रस्त्याची तक्रार आली त्याबद्दल काय सांगाल आपण?
काय नाही, आपले बांधकाम विभाग आहे ब्याऐंशी आहे का, त्या निधीतून रस्ता तयार झाला आहे. रस्ता पहिलाच जाता येत नव्हतं शेतकऱ्यांना, तर आता चांगला झाला रस्ता. रस्त्याची काय तक्रार नाही.
भारतबाई सुधाकर जेटीथोर.
काय सांगाल रस्त्याबद्दल?
चांगला रस्ता झाला. आम्हाला पहिलं जाता येता येत नव्हतं, आम्हाला आता चांगला झाला रस्ता.
लतिका महादेव भोसले.
रस्त्याबद्दल काय सांगाल?
मस्त झालाय की.
पहिला कसा होता रस्ता?
पहिलं चिखलातून यावं लागत होतं.
हं, आता कसं आहे?
आता मग डांबरी रोड दिसायलाय.
काय सांगाल तुम्ही काकू?
काय रस्ता बेकार होता.
आता कसा आहे रस्ता?
आता चांगला झाला की माणसाला हे यायला यायला लेकरावाला शाळेला जायचं लेकरावाची परेशानी होती.
आंधळ माणूस आले आता.
मोटरसायकल येऊन दोनदा पडले मी तर गुडघे फुटले.
मस्के. हां, भास्कर केरबा मस्के.
काय सांगाल रस्त्याबद्दल?
रस्ता पहिले केला होता, पण आम पहिल्या पूर्वी नव्हता.
हं, हं.
आम्ही ट्रॅक्टरात माहीत आणत होतो, चिखल होता, त्यामुळं चिखलातून आम्ही ट्रॅक्टरात घालून आणत होतो.
आता कशी व्यवस्था आहे?
आता रोड केला आहे.
हं.
हां, आता हा अशी सुविधा आहे आता बरी.
माझं नाव संजय चनबस भोसले, या गावचा उपसरपंच या नात्याने बोलत आहे की हा जे रस्ता आहे अ, दलित वस्तीसाठी म्हणजे खासदार फंडातून करण्यात आलेला आहे. ही ब्याऐंशी मार्फत काम झालेलं आहे. इकडं दलित वस्तीला जायला यायला मशानभूमीला रस्ता नव्हता. शेतकरी बरेच लोक ह्या शिवारात जात होते, चिखलातून जात होते, यायला जायला येत नव्हतं. म्हणून आम्ही खासदार साहेबाला रिक्वेस्ट करून त्यांच्या फंडातून मागणी करून हा रस्ता करण्यात आलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आलेला आहे.
सीता मधुकर राठोड या गावची सरपंच आहे. हे जिल्हा परिषदमधून हे आरो प्लांट आलेलं आहे. त्यांनी जागा दाखवून द्या म्हणले, आम्ही जागा दाखवून दिल्या, त्यांनी बसून गेले. त्याचं बिल पण काय आलेलं नाही. हे बाहेरगावची व्यक्ती तक्रार देतात. आमच्या गावची असू द्या, आम्ही काय तर करू, पण हे बाहेरच्याचं कायच ह्याच्यात संबंध नाही. आणि आमचे दोन महिला सरपंच आणि ग्रामसेवक, ते दोन महिलाला काय तर जाणून बुजून हे त्रास द्यायला लागलेत. आमच्या गावची असू द्या, आम्ही काय तर बघू, पण हे बाहेर गावची आमच्या गावाला काय तक्रार द्यायला येऊ नये.
आरोबद्दल लोकांची फार टंचाई.
संतोष मुसळे, गंधोरा तंटामुक्त समितीचा अध्यक्ष. या ठिकाणी आर ओ प्लॅन्ट बसवलेला आहे. आमच्या ह्या वस्तीवर पाण्याची खूप अडचण होती. अडचण ही बसवल्यामुळं अडचण दूर झालेली आहे. कसं झालं आहे, हे इथं म- महिला सरपंच झालेले आहेत आणि त्यांच्या विरोधात जाणीवपूर्वक ह्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत, दुसरं काहीच नाही. ह्या लोकाला प्रत्येकजण माहितीचा अधिकार टाकणं, प्रत्येकाने लोकांना आ, ह्या ग्रामपंचायतीला अडवून विकास काम थांबवायचं चालू आहे यांचं, दुसरं काही नाही. परगावची लोक, अरे गावचे लोकांनी ग्रामसभेमध्ये माहिती विचारावी, त्या माहितीला उत्तर सरपंच ग्रामसेवकानं द्यावं, ही ही क्रमप्राप्त आहे. परंतु बाहेरच्या लोकांनी जाणीवपूर्वक माहितीचा अधिकार टाकणं ही योग्य नाही.